खरं तर कट्टर शिवसैनिक, सलग तीन वेळा Ratnagiri मधील राजापूर मतदारसंघातून निवडून आलेले आमदार आणि Uddhav Thackeray ंचे खंदे समर्थक अशी ओळख असलेले आमदार Rajan Salvi हे सध्या एसीबीच्या जाळ्यात अडकलेले आहेत. बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी एसीबीनं साळवींच्या घराची तब्बल साडेसहा तास झाडाझडती घेतलेली आहे. पाहुयात झाडाझडतीमध्ये काय समोर आलं आणि यावरून कसे आरोप प्रत्यारोप सुरू झालेत ते.
हे असे आम्ही लेचेपेचे सैनिक नाही, बाळासाहेबांचे सैनिक आहोत, लक्षात ठेवा.
आमदार राजन साळवींच्या Ratnagiri तल्या घरी एसीबीचे छापे. राजन साळवींवर पत्नी आणि मुलासह गुन्हा दाखल. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार Rajan Salvi यांच्या घरावर एसीबीने छापा टाकला. गेल्या काही महिन्यांपासून साळवींच्या मागे चौकशीचा ससेमिरा लागला होता. ज्ञात उत्पन्नापेक्षा एकशे अठरा टक्के जास्त बेकायदेशीर मालमत्ता सापडल्याचा गुन्हा साळवींवर दाखल झालाय. साळवींकडे तीन कोटी त्रेपन्न लाख एकोणनव्वद हजार सातशे बावन्न रुपये एवढी अपसंपदा आढळल्याचा आरोप आहे. राजन साळवींचं जुनं घर, भावाचं घर, त्याचबरोबर त्यांच्या हॉटेलांवरही छापे मारण्यात आले. ऑक्टोबर दोन हजार नऊ ते दोन डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत चौदा वर्षात बेहिशेबी मालमत्ता जमा केल्याचा आरोप राजन साळवींवर आहे. तीन कोटी त्रेपन्न लाख इतकी बेहिशेबी मालमत्तेची रक्कम त्यांनी जमवली असा आरोप आहे. मूळ संपत्ती अंदाजे दोन कोटी ब्याण्णव लाख रुपये, बेहिशेबी मालमत्तेचा आकडा एकशे अठरा टक्के इतका जास्त. यापूर्वी Rajan Salvi यांनी सहा वेळा ACB चौकशीसाठी अलिबाग येथील कार्यालयात हजेरी लावली आहे. त्यांचा भाऊ, पुतण्या, वहिनी, स्वीय सहाय्यक यांनाही नोटिसा पाठवण्यात आल्या. Rajan Salvi यांच्यासह त्यांची पत्नी आणि मोठ्या मुलाविरोधात ACB कडून गुन्हा दाखल झाला आहे.
शिंदे गटामध्ये आम्ही जात नाही जात नाही म्हणून दबाव गटावर दबावाला भीक घालत नाही. हे असे आम्ही लेचेपेचे सैनिक नाही, बाळासाहेबांचे सैनिक आहोत, लक्षात ठेवा, याची काळजी करू नका. या सरकारच्या माध्यमातून माझ्या पत्नीवरती आणि माझ्या मोठ्या मुलावरती गुन्हा दाखल केला ही अक्षरशः खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून निश्चितपणे भविष्यामध्ये याचे परिणाम ह्या सरकारला भोगावेच लागतील हे माझं मत या ठिकाणी.
Rajan Salvi यांच्या घराबाहेर कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली, तसंच जोरदार घोषणाबाजीही केली. साळवी यांना पोलीस बँकेत लॉकरची आणि बँक खात्याची तपासणी करण्यासाठी घेऊन जाताना मोठ्या प्रमाणावर धक्काबुक्कीही झाली.
Rajan Salvi यांच्यावर झालेल्या कारवाईनंतर Uddhav Thackeray यांनीही दोन वेळा फोन करून साळवींची विचारपूस केली.
साळवी जे शिवसेनेचे उपनेते आणि आमदार आहेत, हे दोन्ही आमचे प्रमुख लोक निष्ठेने शिवसेनेबरोबर राहिलेले आहेत. त्यांच्यावर प्रचंड दबाव गेल्या काही दिवसापासून होता, त्यांच्यावर आहे, रवींद्र वायकरांवर आहे. मी सांगतो ना, अनेक खोटी प्रकरण उभी करून, खोटे साक्षी पुरावे उभे करून ही प्रकरणं निर्माण करून शिवसेनेला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय. आणि काल सूरज चव्हाणांना अटक झाली, लोकांच्या चौकशा सुरू आहेत.
हे पैसे त्यांना कसे मिळाले असे आणखीन पण आहेत, सगळ्यांची चौकशी व्हायला हवी. तर संजय राऊत याने चोर कोतवाल को पूछ रहा है, Uddhav Thackeray गटाचे नेते विचारतायत, ओ संजय राऊत साहेब, आपला मुलीचा खात्यात, भावाचा खात्यात, पार्टनरचा खात्यात जे पैसे आले त्याचा पहिला हिशोब द्या ना. जे मी घोटाळे काढलेत ते पण पुढे न्यायालयात जाणार, मग त्यानंतर त्यांना किती सजा व्हावी, कशी व्हावी हे न्यायालय ठरवते.
रवींद्र वायकर आणि आता Rajan Salvi ठाकरे गटाच्या नेत्यांवर यंत्रणा कारवाई करत आहेत. मात्र खरं नेमकं टार्गेट कोण आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. Bureau report, ABP Majha.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.